कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्रानं कांदा निर्यात मूल्य हटवलेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. केंद्रानं कांदा निर्यात मूल्य हटवल्यामुळे यामध्ये शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा नुकसान होणार नाहीये, त्यामुळे या निर्णयाचं शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनी स्वागत केलंय.
आज दोन तीन रुपयांनी मार्केट थोडं चांगलं टाईट झालेलं आहे आणि जी काल ड्युटी हटवल्यामुळं आज शेतकऱ्यांमध्ये जो आनंद उत्सव आहे तो खूप असं मार्केटला येताना शेतकरी आज हसून येतोय, हसून जाताना घरी जाताना एक पोरांना बिरांना जाताना काहीतरी खाऊ बिऊ घेऊन जातोय. याच्या आधी ही परिस्थिती नव्हती, पण आज ती परिस्थिती आलेली आहे आणि शेतकरी या सरकारचं खूप मनापासून हे करत आहे. याच्या पुढे असेच भाव राहून द्यावे आणि याच्यावर कोणत्या प्रकारची काही ड्युटी वगैरे लावू नये.
सरकारने जो काल निर्णय कळविला आहे तो निर्णय अतिशय शेतकऱ्याच्या दृष्ट्या तसंच व्यापाऱ्याच्या दृष्ट्या पॉझिटिव्ह झालेला आहे. शेतक सरकारने प कांद्याचे भाव ज्यावेळेस पस्तीस ते चाळीस रुपये असताना असा निर्णय घेईल असा शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कोणा कोणालाच अपेक्षित नव्हता, परंतु काल सरकारने हा निर्णय कळवल्यानंतर आज बाजारपेठेत कांद्याच्या कांद्यामध्ये पा चार ते पाच रुपयाचे भाव वाढलेले दिसून आले.